खर तर मी डीवायसी म्हणून या गावचा एक पुत्र म्हणून आणि आम्ही जो माझा सर्व मित्रमंडळ आहे आम्ही साली जे दहावीला होते असे आज कोणी नोकरीला आहे असे सर्व तीस ते चाळीस विद्यार्थी आणि मित्र म्हणून आम्ही पुढच्या वर्षीचा कार्यक्रम साजरा करत आहोत तर त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्यामध्ये सर्वजण हे सर्व जाती आणि धर्माचे आहेत म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्रातील सर्व जाती काढल्या तर त्याच्यामध्ये आमच्यावरील सर्व मुलं असतील त्याच्यामुळे तो असा एक सर्वसमावेशक कार्यक्रम असत आम्ही त्याच्यावर लवकरच रूपरेषा ठरवून आणि एक चांगला परंतु तर आता आमच्यावर प्रेशर आले की हा कार्यक्रम बघून पुढचा कार्यक्रम अजून किती चांगला करावा लागेल त्यामुळं तोही कार्यक्रम चांगला करू निमित्त आम्ही आहोत निमित्त मी आणि माझे मित्र आहोत परंतु तो कार्यक्रम सगळ्या गावाचा असेल त्यामुळे आपल्या सगळ्यांना मिळून तो कार्यक्रम करायचा आहे काही आपण आवर्जून आमच्या गावावरती आपलं लक्ष असतं एक अधिकारी म्हणून मला बोलायला मर्यादा आहे मी अधिकारी नसताना काही खूप चांगली भाषण करायची पण अधिकारी झाल्यापासून मर्यादा येतात पण ताई राष्ट्रसंत भगवान बाबांनी आम्हा उस्तोडा कामगारांच्या पोरांना सांगितलं की जमिनी विका आपण शिका ताई आज भगवान बाबांचा आचार आणि विचार घेऊ आणि भगवान बाबांनी दिलेली शिकवण घेऊ माझ्यासारखी असंख्य तरुण शिकतायत घडतायत बनतायत आणि नोकरीला लागत आणि बाबांचं नाव महाराष्ट्रात रोशन करतायत ताई बऱ्याच वेळा आपण म्हणतो की आज मुंडे साहेब असायला पाहिजे काही तुम्ही म्हणाल की मुंडे साहेब असायला पाहिजे होते कारण कदाचित तुम्ही तुमचे पिता असावं म्हणून तुम्ही म्हणू शकता कुठला कार्यकर्ता म्हणू शकतो की आज मुंडे साहेब पाहिजे होते मला हे काम भेटलं असतं माझी ही मागणी पूर्ण झाली असती मी या पदावर गेलो असतो काही कदाचित फक्त मला एकाच गोष्टीसाठी आज मुंडे साहेबांची आठवण येते जर मुंडे साहेब असते तर मी छाती पुढे घेऊन आज तुम्ही जसे बसल्या तर समोर जाऊन साहेबांना म्हटलं असतं साहेब फडातला पोरगा लाच्या गाडीत आलाय आणि आज मुंडे साहेब नाही कल्पना आहे की माझी पोष निघेपर्यंत आई वडील ऊसतोडीचं काम करत होते असे मीच नाही तर असंख्य मुलं आहेत जी आई वडिलांनी ऊस तोडून त्यांनी स्वतः तोडून आज चांगल्या चांगल्या पदावर आहेत त्यामुळं काही मागच्या मी सहा महिन्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात कार्यरत होतो तिथे असताना बऱ्याच वेळा बऱ्याच जणांनी न्यूज ऐकले असतील काम पाहिलं असेल काम करत असताना बरेच लोक भीती दाखवायची अरे की जर दोन नंबरच्या विरोधात किंवा असं जर आपण करत काम केलं तर त्रास होईल मी त्या त्यावेळी जेव्हा जेव्हा मला असं निराश वाटायचं तेव्हा तेव्हा मी साहेबांचा एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव गृहमंत्री असताना कार्यकाळ आठवायचो आणि मग मला कळायचं की या परळीच्या शेतकऱ्याच्या ऊसतोड कामगाराच्या पोरानं महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री होऊन आणि गृहमंत्री होऊन मुंबई सारख्या शहरामध्ये असणाऱ्या अंडर घाम फोडला होता त्यामुळे नक्कीच मुंडे साहेब तसंच काम करत असताना सुद्धा आमच्यासाठी एक आदर्श आहे आणि ते आम्ही जोपासू ताई तुमचा आशीर्वाद मी माझ्या दिल्लीला गेलो होतो त्यावेळेस ताईंचा माझा संपर्क झाला परंतु ताई अचानक बिड लागले आणि कॉन्टॅक्ट झाला नाही दा, परंतु आवर्जून सांगेल की दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या ताईने मला मेसेज केला की संतोष मी बिडला आले आपण नेक्स्ट टाइम भेट मी दोन तीन दिवसापूर्वी मुंबईला होतो मोठ्या ताईंचा माझाही संपर्क झाला म्हणजे मला हे सांगायचं आहे की आम्हाला ताई तुमच्याकडून पोस्टिंग नको आम्हाला तुमच्याकडून कुठलंही चांगलं पद किंवा आम्ही कशासाठीही तुमच्याकडे येणार नाही कारण आम्ही उस्तोड कामगाराची पूर आहे इथं बसलेले सगळे नोकरी लागले ते पूर आपापल्या कष्टावर आपल्या जीवावर चांगलं काम करून चांगले पद मिळवतील फक्त आम्हाला एक मोठी ताई म्हणून हो किंवा आम्हाला एक आधार म्हणून हो मुंडे साहेबांच्या पाठीमध्ये आम्ही तुमच्याकडे पाहतोय आणि तो आधार तुम्ही आम्हाला देऊन राहताय याचा आम्हाला अभिमान वाटतोय